वर्दी येताच लाडकी धाडस शववाहिका मयत व्यक्तीच्या दारात, फुलेवाडीच्या संभाजी जाधव यांच्याकडून मोफत सेवा. मयत झालेल्या व्यक्तीची वर्दी येताच लाडकी धाडस शववाहिका मयत झालेल्या व्यक्तीच्या दारात मोफत पुरवण्याचं काम करत असल्याचे धाडस शववाहिकेचे मालक कोल्हापूर फुलेवाडी रिंग रोडच्या मिठारी मळ्यातील संभाजी जाधव यांनी महानकरीशी बोलताना दिली.
मिठारे पुढे म्हणाले, मुंबईमध्ये पाहुण्यांकडे गेलो होतो, त्यावेळी मुंबई येथील शिवसेनेचे मोफत शववाहिका देण्याची संकल्पना पाहून आपण कोल्हापूरमध्ये संकल्प अंमलात आणण्याचे धाडस करण्याचा निर्णय घेतला. यानंतर कोल्हापूरमध्ये 2021 मध्ये शववाहिकेला धाडस नाव देऊन पहिलं पाऊल टाकलं. ही शववाहिका मोफत मयत झालेल्या व्यक्तींना पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. तसेच पंचगंगा स्मशानभूमीमध्ये गरम पाण्याचा सोलर, प्रत्येक वर्षी मयत झालेल्या व्यक्तींना शेणी व जळाऊ लाकडे मोफत देऊन सहकार्य करत असल्याचे त्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.
स्टार्ट. हॅलो, नमस्कार. मी संभाजी पांडुरंग जाधव, कंसात मिठारी, मिठारी तात्या. मी वैकुंठरथ करायची धाडस म्हणजे काय केली, मी 2019ला याला गेलो मुंबईला. मुंबईत गेल्यानंतर तिथं बाळासाहेब ठाकरेंची गाडी अशी केलेली होती वैकुंठरथसारखी. तर ती गाडी बघितलं, मी म्हटलं कोल्हापूरला पण अशी आपण गाडी करायची. या हेतून मी कोल्हापूरला गाडी बनवली 2021ला. 21पासून चालू आहे. आज माझं 2025 चालू झालं आहे. 4 वर्षे पूर्ण होणार हे ऑगस्टला, 17 ऑगस्टला. यामध्ये मी जवळजवळ 1000-1200 लोकांना पोच केले. रत्नागिरी असू दे, गगनबावडा असू दे, तिकडे गडहिंग्लज असू दे किंवा गारगोटी, इचलकरंजी, सांगली या ठिकाणी पोच केलेल्या आहेत माहीत बॉड्या. त्यातून मी आणि मशानभूमीला सोलर दिला आहे. सोलर दिला म्हणजे पाण्याचा, गरम पाण्याचा. एक मुलगा असा की थंडीनं उकडत होता तिथं. त्यावेळेला ठरलं की मी इथे एक सोलर बसवायचा पाण्याचा. तो पाण्याचा सोलर बसवला आहे. मला वाटतं 2021लाच आहे ते, 2021ला दिलेला आहे. काय 2021ला दिलेला आहे. त्यानंतर शेणी असतील किंवा लाकूड असेल मैताला लागणार आहे, ते लाकूड आम्ही एक ट्रकनं दिलेलं आहे. प्रत्येक वर्षी एक ट्रक असतोय, शेणी असतात. त्यानंतर बाकी काही एवढी सगळी सेवा करत असतो मी अख्ख्या जिल्ह्याभर, जिल्ह्यामध्ये मोफत सेवा आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.